लोणंद येथील मयुरेश्वर नगरमधील जयवंत वाघमारे यांच्या घरावर दगडफेक करून सी सी टी व्ही कॅमेरे फोडणाऱ्या आरोपीस पोलिसांनी केली अटक. लोणंद शहरातील मयुरेश्वर नगरमधील रहिवासी जयंत वाघमारे यांच्या घरावर रात्री दीड वाजता अज्ञाताने कोयता हातात घेऊन घरावर दगडफेक केली. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तोडफोड केली. यानंतर रात्री दोन वाजता लोणंद पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असता सपोनी सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल काळे यांच्या सहकार्याने आरोपीस ताब्यात घेण्यात आलेले आहे. लोणंद पोलिसांनी कार्यक्षमपणे तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन आरोपी ताब्यात घेतला. याबद्दल पोलीस स्टेशनचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. India news नाईनसाठी उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.